नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त अशी तांदळाची खीर बनवणार आहोत. तर तांदळाची खीर बऱ्याच जणांनी बनवलीही असेल आणि खाल्लीही असेल, परंतु ह्या रेसिपीमध्ये मी थोडासा बदल केलेला आहे. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आज मी तुम्हाला ही तांदळाची खीर, अजिबात आपल्याला दूध आटवायचं नाही किंवा तांदूळ शिजवायचे नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपण ही खीर तयार करू शकतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. तर या ठिकाणी मी पाव वाटी एवढा तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ कुठचा आहे तर इंद्रायणी तांदूळ मी खिरीसाठी वापरणार आहे. कुठलाही सुगंधित तांदूळ तुम्ही हा खिरीसाठी वापरू शकता. जर अगदीच नसेल तर तुम्ही घरातला कोणताही तांदूळ खिरीसाठी वापरू शकता, परंतु इंद्रायणी तांदूळ थोडासा चिकटही असतो आणि भरपूर सुगंधित असतो, त्यामुळे इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. आता तर हा पाव वाटी तांदूळ मी एक लिटर दुधासाठी वापरणार आहे. तर जो पोहे खाण्याचा चमचा आहे ना, त्याने मोजून बरोबर एक चमचा, दोन चमचे, हा तिसरा चमचा आणि हा चौथा चमचा, बरोबर इथे मी पाच ते साडेपाच चमचे एवढा तांदूळ घेतलेला आहे. म्हणजे पाव वाटीच्या प्रमाणात हा तांदूळ आहे. चमच्याने मोजून घेऊ शकता किंवा तुम्ही इथे वाटीच्या प्रमाणात मोजून घेऊ शकता. एक लिटर दुधासाठीचं हे अचूक आणि परफेक्ट प्रमाण आहे. आता त्यानंतर खिरीसाठी ते काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे. त्यामध्ये मी मनुके, काजू, बदाम, चारोळे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट या खिरीमध्ये घालू शकता. त्यासोबतच ज्या वाटीने आपण तांदूळ मोजला होता त्याच वाटीने एक वाटीभर ओलं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. ओल्या खोबऱ्याचा पाठीमागचा काळपट भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर एक लिटर दूध घेतलेलं आहे. आता दूध गाईचं, म्हशीचं कुठलंही किंवा पॅकेटवालं कुठलंही दूध तुम्ही खिरीसाठी वापरू शकता. त्यानंतर इथे कढाईमध्ये आपण जे तांदूळ घेतलेले होते पाववाटी, ते छान असे भाजून घेणार आहोत. अगदी डार्क रंगावर आपल्याला हे भाजायचे नाही, थोडेसे कुरकुरीत करून घ्यायचे आहे. रंग फार बदलू द्यायचा नाही. एक ते दीड मिनटं मोठ्या गॅसवरती आपण हे छान भाजून घेणार आहोत. तर हे पहा, मस्त असे तांदूळसुद्धा आपले भाजले आहे आणि फुललेसुद्धा आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायची आहे आणि हे तांदूळ संपूर्ण थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्याच्या नंतर आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर थंड झालेले तांदूळ आपण आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जास्त बारीकही नाही आणि अगदी जास्त जाडही नाही अशी मध्यम याची पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपली पावडर तयार झालेली आहे. जेव्हा आपण खीर बनवतो ना तेव्हा हा तांदळाचा अंश शिल्लक राहिलेला असतो तो खाताना छान लागतो. त्यासाठी अगदी जास्त बारीक पण नाही करायची आणि जाडही नाही ठेवायची. ही अगदी परफेक्ट अशी पावडर तयार झालेली आहे. लगेचच कढाईमध्ये आता आपण दोन चमचे साजूक तूप टाकून घेऊया. तर एक लिटर दुधासाठी साधारणतः दोन चमचे मी तूप वापरलेलं आहे. हे सुद्धा अगदी परफेक्ट आहे. जास्त तुपाची ही खीर अजिबात चांगली लागत नाही. तर इथे मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये जे ड्रायफ्रूट आहे ते छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे.
जेणेकरून खीर खात असताना हे जे ड्रायफ्रूट आहे ना मस्त असे कुरकुरीत लागावे यासाठी आपल्याला कुरकुरीत हे भाजून घ्यायचे आहे. तर मस्त असे हे भाजले गेलेले आहे, हे आता साईडला काढून घेऊया. त्यानंतर राहिलेलं जे तूप आहे त्यातच आपण जी तयार केलेली तांदळाची पावडर आहे ती मस्त अशी खमंग परतवून घेऊया. जोपर्यंत घरभर मस्त असा सुगंध पसरत नाही ना तोपर्यंत ही पावडर आपल्याला छान अशी तुपावरती भाजून घ्यायची आहे. या स्टेजला आपल्याला गॅस अगदी मंद ते मध्यम ठेवायचा आहे आणि मस्त असं छान आपल्याला हा तांदूळ यावरती भाजायचा आहे. इंद्रायणी तांदळाचा सुगंध फार छान येतो, त्यामुळे शक्यतो खिरीसाठी इंद्रायणी तांदूळ वापरा. आणि चिकटपणासुद्धा ह्या तांदळाला असल्यामुळे हे तांदळाची खीर मस्त लागते.
छान असा तांदूळ परतला गेलेला आहे आणि रंगसुद्धा अगदी जसाची तसाच आहे. या स्टेजला आपल्याला यामध्ये आपण जे किसलेलं ओलं खोबरं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि खोबऱ्याचा जोपर्यंत कच्चेपणाचा वास जात नाही तोपर्यंत हे आपल्याला या तांदळामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. एक ते दीड मिनिटामध्ये छान असं आपलं खोबरंसुद्धा परतलं गेलेलं आहे. आता यातच आपण जे दूध होतं ते मी अगोदरच गरम करून घेतलेलं होतं ते आता ह्यामध्ये टाकायचं आहे. अख्खं एक लिटर दूध या खिरीमध्ये मी वापरणार आहे. तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. मस्त खीर आपली तयार होणार आहे. अगदी जास्त पातळही होत नाही आणि घट्टसुद्धा होत नाही.
तर छान व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि मस्त अशी खळखळून उकळी आपल्याला या खिरीला आणायची आहे.
तर त्यानंतर आता यामध्ये घालूया साखर. तर एक वाटीभर म्हणजे साधारणतः अर्ध्या कपच्या आसपास आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. आता तुम्हाला किती गोड हवी आहे किंवा कमी गोड हवी आहे त्यानुसार तुम्ही साखर यामध्ये घालू शकता. तर यामध्ये मी एक वाटी साखर घातलेली आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजला होता अगदी त्याच वाटीने मी एक वाटीभर साखर यामध्ये घातलेली आहे. तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात जास्त गोड होत नाही किंवा कमी गोडसुद्धा होत नाही. तर साखर छान अशी आपल्याला ह्या दुधामध्ये मिक्स करायची आहे.
त्यानंतर गॅस मध्यम किंवा मोठा ठेवायचा आणि मस्त अशी खळखळून उकळी आणायची. जोपर्यंत जो तांदूळ आहे तो खिरीच्या वरपर्यंत येत नाही आणि थोडंसं जे खिरीचं टेक्स्चर आहे ते घट्ट दिसत नाही तोपर्यंत आपल्याला ही उकळवून घ्यायची आहे. साधारणतः चार ते पाच मिनिटांमध्ये मस्त अशी दाटसर खीर आपली तयार होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल मस्त अशी खीर आपली इथे तयार झालेली आहे. आणि सर्वात शेवटी गॅस बंद करण्यापूर्वी यामध्ये मी वेलची पूड टाकत आहे. वेलची पूड सर्वात शेवटी घालायची म्हणजे अगदी आपली खीर संपेपर्यंत तिचा स्वाद मस्त असा राहतो.
आणि लगेचच तळलेले जे ड्रायफ्रूट आहे ते सुद्धा घालून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर मस्त अशी आपली तांदळाची खीर ही तयार झालेली आहे. कुठलाही सण समारंभ असो, आता पितृपक्षालाही सुरुवात होणार आहे आणि पितृपक्ष म्हटलं तर तांदळाच्या खिरीला फार महत्त्व असतं. तर त्यामुळे ह्या पद्धतीने ही खीर नक्की ट्राय करून पहा. अगदी साधी आणि सोपी ही रेसिपी आहे. कुठलीही पूर्वतयारी न करता किंवा तांदूळ न भिजवता न शिजवता अगदी वेळेवर ही खीर आपण तयार करू शकतो. आणि जशी जशी ही खीर थंड होत जाते तशी तशी ही थोडीशी घट्टही होत जाते आणि तिची चवसुद्धा अजूनच वाढत जाते.
तर एकदा तरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही नवीन रेसिपीज येतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.